अरे तुझी तर वाट पाहिलीत लोक कवा जातोस म्हणून, कारण या हिंगोली शहराला लागलेला कलंक आहे मित्र. घरी जाऊन त्याच्या घरच्या पोरांना रुमाल टाकणं की बा तो प्रवेश झाला. आता आज ते एक नवीनच बाबुरावजी मला बातमी सांगितली, एक माझ्या दुकानावर जातात आणि माझ्या डोक्यावर हात ठेवा म्हणून, आपले कळमनुरीचे आमदार माझ्या डोक्यावर हात ठेवा असं म्हणून आपल्या हातानं त्या माणसाचा हात डोक्यावर घ्याले आणि घाला शपथ माझी. अरे तुझी तर वाट पाहिलीत लोक कवा जातोस म्हणून, कारण या हिंगोली शहराला लागलेला कलंक आहे मित्र. या हिंगोली शहरात जुगाराच्या नाव नव्हतं, मटक्याचं नाव नव्हतं, हिंगोली शहरात रेती माफिया नव्हते, तर हिंगोली शहरात या संतोष बांगरना रेती माफिया, जुगाराचे अड्डे, मटक्याचे अड्डे सुरू करण्याचं काम केलेलं आहे. त्याला जर चाप बसवायचा असेल या निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम आमच्या मतदार बांधवांनी करावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलो.